श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये संकष्टी चतुर्थी ही खूप महत्त्वाची मानली जाते. ही तिथी गणपती बाप्पांना समर्पित असते. पौष महिन्यात येणारी संकष्टी चतुर्थी लंबोदर संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. लंबोदर संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची विधिपूर्वक पूजा केली जाते. या दिवशी सर्वजण गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि जीवनातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी उपवास देखील करतात. हे उपवास चंद्राच्या दर्शनानंतर सोडले जाते. आपल्या सनातन धर्मामध्ये या लंबोदर संकष्ट चतुर्थीला खूप महत्त्व दिले जाते. असे म्हटले जाते की या दिवशी गणपती बाप्पांची पूजा करून व्रत केल्याने शुभ फळ प्राप्त होते आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा सदैव आपल्यावरती राहतो. उदय तिथीनुसार आपल्याला 16 एप्रिल म्हणजेच बुधवारी या चतुर्थीचं व्रत करायचं आहे. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. पौष महिन्यात येणारी ही संकष्टी चतुर्थी खूप महत्त्वाची मानली जाते. या चतुर्थीला लंबोदर संकष्ट चतुर्थी, तिळकूट संकट चतुर्थी अशा अनेक नावांनी ओळखली जाते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. वर्षातील पहिल्या संकष्ट चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण गणपतीला अर्पण करा ही एक वस्तू. आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. गणपती बाप्पांच्या कृपेने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत करायचे आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. तुम्ही अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला ही एक वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. पहा, प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी तिथी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीला महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. पौष महिन्यामध्ये येणारी चतुर्थी हे खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी जर आपण व्रत करून बाप्पांची पूजा केली तर सर्व पापांचा नाश होतो, दुःखापासून मुक्ती मिळते. तसेच हे व्रत आपल्या स्वतःसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी, कुटुंबातील सदस्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी, सुखी वैवाहिक जीवनासाठी, आयुष्यामध्ये सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी खूप महत्त्वाचं व्रत मानलं जातं. श्री गणेशाच्या कृपेने जीवनात सुख, शांती, समृद्धी नांदत असते. आपलं मन जे आहे तर ते नेहमी शांत राहावं.
कारण गणपती बाप्पांना संकटनाशक, विघ्नहर्ता, इच्छापूर्ती देवता मानले जाते आणि म्हणून धार्मिकदृष्ट्या हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छा असते, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनामध्ये छोट्या मोठ्या इच्छा असतातच आणि आपल्या सर्वच इच्छा पूर्ण होतात असं नाही. कधीकधी आपण भरपूर प्रयत्न करतो, कष्ट करतो, तरीही आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होत नाही. आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, कोणत्याही गोष्टी आपल्या मनासारख्या घडत नाही. घरामध्ये सतत आर्थिक अडचणी असतात, आलेला पैसा टिकत नाही, सतत दुःख संकट अडचणी मागे लागत असतात. आणि म्हणून जर तुम्ही या चतुर्थीला फक्त ही एक वस्तू बाप्पांना अर्पण केली तर बाप्पांच्या कृपेने तुमच्या आयुष्याचं सोनं होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही 100% पूर्ण होईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला पंचामृताने अभिषेक करायचा आहे किंवा दुधाने अभिषेक करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला शुद्ध पाण्याने बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा, यानंतर पंचामृताने करायचा आणि पुन्हा एकदा शुद्ध पाण्याने अभिषेक तुम्हाला करायचा आहे. यानंतर गणपती बाप्पांना चंदन, दुर्वा, जास्वंदीची लाल फुले, मोदक, लाडू किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. अशी पूर्णपणे विधीपूर्वक तुम्हाला बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. आणि यानंतर तुम्हाला ही एक वस्तू जी आहे तर ती बाप्पांना अर्पण करायची आहे. तर ती वस्तू आहे तीळ. तर तुम्हाला एका वाटीमध्ये पांढरे तीळ घ्यायचे आहेत आणि हे तीळ जे आहे तर ते गणपती बाप्पांना तुम्हाला अर्पण करायचे आहेत. या चतुर्थीला तीळ चतुर्थी किंवा तिळकूट चतुर्थी या नावाने सुद्धा ओळखली जाते. त्यामुळे या चतुर्थीला गणपती बाप्पांना तीळ अर्पण केले जातात. असं म्हणतात की जो व्यक्ती बाप्पांना मनोभावे श्रद्धेने तीळ अर्पण करून आपली इच्छा व्यक्त करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आणि म्हणून या चतुर्थीला आपल्याला गणपती बाप्पांना थोडेसे तीळ जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. हे तीळ तुम्ही अर्पण केल्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पांकडे तुमची इच्छा मनोकामना जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. 108 वेळा जप तुम्हाला करून झाल्यानंतर शेवटी तुम्हाला आपल्या ज्ञात किंवा अज्ञात चुकांसाठी देवाकडे प्रार्थना करायची आहे, म्हणजे बाप्पांकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे.
आणि यानंतर हे तीळ तुम्ही प्रसाद म्हणून देखील खाऊ शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला व्रत असेल तर हे व्रत तुम्हाला सायंकाळी चंद्राची पूजा करूनच हे व्रत सोडायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही चंद्राची पूजा करणार आहेत, चंद्राला अर्घ्य देणार आहेत, म्हणजे चंद्राला जल अर्पण करणार आहेत, तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि हे जल जे आहे तर ते चंद्राला अर्पण करायचं आहे. या दिवशी चंद्राला असं जल अर्पण करणं सुद्धा खूप शुभ मानलं जातं. त्याचबरोबर ही जी चतुर्थी मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी, मुलांच्या जीवनातील अडथळे दूर होण्यासाठी सुद्धा तितकीच महत्त्वाची मानली जाते. या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, मुलांना आपल्या देवघरासमोर बसवायचं आहे. 21 दुर्वांची जोडी ही आपल्या मुलांच्या हातामध्ये द्यायची आहे आणि तुम्हाला 11 वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. आणि ह्या दुर्वा मुलांच्या हातून तुम्हाला गणपतीला अर्पण करायला सांगायच्या आहेत. जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर आईवडीलसुद्धा ही सेवा करून या दुर्वा ज्या आहेत तर त्या बाप्पांना अर्पण करू शकता. या दिवशी जो पण मुलगा किंवा जे पण आईवडील मुलांसाठी ह्या 21 दुर्वांचा उपाय करतात त्या मुलांच्या प्रगतीमधील सर्व अडथळे हे दूर होतात. बाप्पांचा आशीर्वाद हा सदैव त्या मुलांवरती राहतो, कारण गणपती बाप्पा हे विद्येचे आणि ज्ञानाचे देवतासुद्धा मानले जातात. सर्व देवतांमध्ये अतिशय हुशार देवता आहेत ते म्हणजे गणपती बाप्पा. आणि म्हणून मुलांसाठी हा एक उपायसुद्धा तुम्ही नक्की करा. आणि म्हणून मुलांसाठी हा एक उपायसुद्धा तुम्ही नक्की करा. जर तुमची मुलं मोठी असेल, त्यांना वाचता लिहिता येत असेल तर तुम्ही ही सेवा स्वतः मुलांकडून करून घेतली तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला पांढऱ्या तिळाचं दानसुद्धा करायचं आहे. या दिवशी जर आपण पांढऱ्या तिळाचं दान जर केलं तर बाप्पांचा अखंड आशीर्वाद आपल्यावरती राहत असतो. जीवनातील सर्व अडथळे हे दूर होतात. म्हणून अगदी तुम्ही थोडे तीळ जे आहेत ना ते अवश्य दान करा. गरजू व्यक्तीला शक्य झालं तर एखाद्या गणपती मंदिरामध्ये जा आणि तिथे जाऊन तुम्ही हे तीळ अर्पण केले बाप्पांना तरीसुद्धा चालेल. तर संकष्टी चतुर्थी दिवशी करायची गोष्ट नंबर 1, उपवास. सकाळी स्नान करून संकल्प घ्या, दिवसभर उपवास ठेवावा. काही जण पूर्ण उपवास करतात तर काही फळाहार किंवा उपवासाचे अन्न, साबुदाणा, बटाटा इत्यादी घेतात. नंबर 2, गणपतीची पूजा. गणपतीच्या मूर्तीसमोर दिवा लावा, दुर्वा, फूल, लाडू अर्पण करा. गणपतीची आरती व मंत्र जसे ओम गण गणपते नमः जप करा. संकटनाशन, गणेश स्तोत्र किंवा गणपती अथर्वशीर्ष पठण करणे शुभ मानले जाते. नंबर 3, चंद्रदर्शन व पूजा. संध्याकाळी चंद्रदर्शन केल्यावर पूजा करावी. चंद्राला दूध पाणी अर्पण करून नमस्कार करावा. नंतर उपवास सोडावा.
नंबर 4, कथाकथन. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संकष्टी व्रतकथा ऐकणे किंवा वाचणे विशेष महत्त्वाचे असते. नंबर 5, दानधर्म. गरजू लोकांना अन्न, वस्त्र किंवा पैसे दान करणे पुण्यकारक मानले जाते. संकष्टी चतुर्थीचे महत्त्व. गणपतीचे पूजन. या दिवशी गणेशाची पूजा केल्याने बुद्धी, विवेक, यश आणि सुख प्राप्त होते. विघ्नहर्ता म्हणून स्मरण. गणेश हे विघ्नहर्ता आहेत, त्यामुळे त्यांची उपासना केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात. उपवासाचे महत्त्व. संकष्टीच्या दिवशी उपवास केल्यास शरीर व मनाची शुद्धी होते आणि भक्ती वाढते. चंद्रदर्शन. संध्याकाळी चंद्रदर्शन करून त्याला अर्घ्य दिल्यावर उपवास पूर्ण होतो. ही एक खास परंपरा आहे. मागील कर्मातून मुक्ती. असे मानले जाते की या दिवशी व्रत केल्याने पूर्वजन्मीच्या पापांतून मुक्ती मिळते. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.